जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये सहभाग घेतलेल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी शाळेतील मुलांचे व त्यांचे पालकांच्या शाळेच्या वतीने सत्कार. दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी तालुकास्तरीय एकदिवसीय विज्ञान प्रदर्शन व दिनांक 29 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2025 या 3 दिवसीय जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी उर्दू शाळेतील मुले सहभागी होऊन स्वतः तयार केलेले मॉडेल सादर केले होते. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये शाळेच्या वतीने सैफ खान अतिक खान पठाण यांनी स्वतः तयार केलेले मिनी मिक्सर तसेच तोसीब अमजद पठाण दिव्यांग गट यांनी गणितीय चक्र मॉडेल सादर केले होते. जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन कार्यक्रम दिनांक 29 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत गणोरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात सिल्लोड तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी उर्दूला मान मिळाला असून शाळेच्या वतीने तोसीब अमजद पठाण या विद्यार्थ्याने दिव्यांग गटातून आपले मॉडेल सादर केले. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब यांच्यासह जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी वर्ग यांच्या हस्ते सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या निमित्ताने आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी येथे शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री इद्रिस खा रशीद खा पठाण यांनी संयुक्तपणे तोसीब अमजद पठाणला 1500 रुपये रोख रक्कम तथा सैफ खान अतिक खान पठाणला 1000 रुपये रोख रक्कम देऊन मुलांचे व त्यांच्या पालकांचे शाळेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष इद्रिस खा पठाण, उपाध्यक्ष जावेद खान पठाण, सदस्य शोएब शेख, वरिष्ठ पत्रकार वासिम आझाद, अमजद पठाण, अतिक खान पठाण, श्रीमती फरहीन अतिक खान पठाण, केंद्रीय मुख्याध्यापक श्री दीपक सोनावणे सर, शिक्षक सय्यद मुस्ताक सर, मथाजी काकडे सर, शिक्षिका अतिका बाजी, परवीन बाजी, हुमेरा बाजी, फिरदौस बाजी, दुसारिया मॅडम, राऊत मॅडम व वाघ मॅडम उपस्थित होते. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, सिल्लोड.